अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमच्या वतीनं नारळी पौर्णिमेनिमित्त मार्कंडेय महामुनींची मोजॅक आर्टद्वारे भव्य प्रतिकृती कुचन प्रशाला इथं तयार करण्यात येऊन विश्वविक्रम करण्यात येणार आहे.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमच्या पुढाकारानं रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेनिमित्त कुचन प्रशाला इथं सव्वा एकर जागेत पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनींची मोझॅक आर्टद्वारे दोनशे साठ बाय एकशे फूट आकाराची प्रतिमा साकारण्यात येत आहे. या चित्रकृतीच्या माध्यमातून एक अनोखा विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. हे भव्य चित्र साकारण्यासाठी चित्रकार विपुल मिरजकर यांच्या मार्गदर्शनाखाली टीम काम करत आहे. यासाठी खडी आणि प्लॅस्टिक पेंटचा वापर करण्यात आला आहे. दिनांक आठ ऑगस्ट रोजी या कलाकृतीचं उद्घाटन करण्यात येणार असून आठ ते अकरा ऑगस्ट दरम्यान सर्वांना पाहण्यासाठी खुलं राहणार आहे. या निमित्तानं सामुदायिक महामृत्युंजय मंत्रपठण आणि होम हवनाचं आयोजन करण्यात येणार असल्याचं पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी सांगितलं.
अखिल भारत पद्मशाली युवजन संघम व महाराष्ट्र पद्मशाली संघम, ज्ञाती संस्था व युवक संघटना, शिक्षण संस्था असे आम्ही सगळे मिळून सोलापुरातील सर्व समाज बांधवाच्या वतीने मार्कंडे महामुनींचा दीड एकरमध्ये छायाचित्र केलेलं आहे. आणि त्या दिवशी भरतनाट्यम, रुद्राभिषेक, महामृत्युंजय पाठन असे विविध कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही आमंत्रण म्हणून मार्कंडे प्रभूंच्या चरणी आम्ही पत्रिका ठेवणार आहोत. हे पूर्ण सोलापूरला आमंत्रण केल्यासारखं आमच्या दे परवे मार्कंडे महाराजांच्या चरणी पत्रिका ठेवतो. प्रत्येक नागरिकाला कार्यक्रमात सहभाग व्हावा आणि हे आपलं कुटुंब असं या भागातून आपण मिळून चांगल्या पद्धतीने काम करावा हीच अपेक्षा करतो.
दरम्यान पद्मशाली समाजबांधवांनी मोठ्या संख्येनं ही कलाकृती पाहण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी केलं.
भारतीय पद्मशाली युवजन संगमातर्फे एक तीन दिवसाचा कार्यक्रम तरी अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी सर्व सोलापूर शहरातील पद्मशाली समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी या तीन दिवसात सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं अशी मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेला महेश जिंदम, यशवंत इंदापुरे, भूपती कमटम, शेखर कटकम यांची उपस्थिती होती.